पाडापाडी चालू केली काय?
रांगोळी पुसली त्याने, वरची पुसली आणि खालची पुसली त्याने.
आईला बोलू का म्हणा?
बाबड्या बोलू का? आईला बोलू? अरे
बबी, ए बबी, काय करतोय? येऊ बाहेर?
तो कसं पळतोय लुगू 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 लुगू. थांब, आवाज नको देऊ, खेळतंय ते. थांब, ते बघ बघ तुरा कसा केलाय शेपटीचा. सारं खरंय बाबड्या. चल जरा तिकडे चल. हां चल. कोणी पुसली ती रांगोळी? रांगोळी कुणी पुसली? वरची पुसली, ही पुसली. बाबड्या रांगोळी कोणी पुसली? थांब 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 थांब. ए ए हिरो थांब. रांगोळी कोणी पुसली? कुणी पुसली? कुणी पुसली रांगोळी? ए हिरो, कुणी? तू का शंभूनी? कुणी कुणी पुसली सांग? शंभूनी पुसली ना? हां, कुणी पुसली? बाब्या, बाबड्या, कुणी पुसली? <laughs> कुणी पुसली सांग? कुणी पुसली रांगोळी? हां, लपून बसतो परत. आता हाय बोल नका. सांग खरं सांग, कुणी पुसली? कुणी पुसली? कुणी कुणी? तू का शंभूनी? तू का शंभूनी सांग मला. हात नको, हात खाली घे, हात खाली घे. पुसली कोणी सांग? ते बघ, रांगोळी कोणी पुसली? कोणी पुसली? कुणी? बाबड्या कुणी? खरं सांग, कुणी पुसली? खरं सांग कुणी? थांब थांब थांब, याचा अर्थ तूच पुसलंय ते. लपतोय जाऊन ना तू. नादी लावतोय नादी. पायाहून कळणार आहे, ज्याचे पाय लाल असतील ना त्याच्यावरून कळणारच आहे कुणी केलंय ते. बाबड्या ए थांब, इकडे बाहेर ये, बाहेर ये, इकडे बाहेर ये, इकडे बाहेर, बाहेर ये. तू नाटकं करू नको.
चल बाहेर, चल चल बाहेर, बाहेर चल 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 चल. बघू पाय बघू बाबा. तू पुसली का रांगोळी शंभू? बापड्याकडेच बघतोय तो. ते खोटं नाही बोलणार, ते खोटं बोलत नाही तो. तुझ्या करामध्ये तूच आहेस. तू इकडे मला पाय बघू दे तुझे जरा. इकडे तू Kingbabdya, इकडे इकडे तू पाय बघू दे मला. इकडे तू, इकडे तू, इकडे इकडे तू, तू इकडे पाय बघू, पाय बघू Kingbabdya. इथे इथं इकडे जरा, इकडे कसं केलं होतंस, पुसलं होतंस सांग, दाखव जरा, दाखव काय केलंस. इकडे ना, थांब, इकडे थांब. त्याच्या लक्षात आलंय आपण केलंय करामती काम आता, त्याच्यामुळं तो तिकडे जाणारच नाही आता. त्याकडे कामाला लय हुशार आहे ते.